जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची, शक्तीपीठ महामार्ग रद्द शक्तीपीठ महामार्ग रद्द
नाही कुणाच्या बापाची. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
कोल्हापूर असू दे, सांगली असू दे, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये रस्ता रोको झाला. अगदी सिंधुदुर्गपासून देखील हा रस्ता रोको त्या ठिकाणी झालेला. आणि म्हणून शेतकऱ्यांचा विरोध आहे. आत्ता तरी डोळे उघडावेत सरकारनं, आत्ता तरी अट्टाहास का करावा? आधीच सरकार कर्जाच्या खाईत आहे. 50,000च्या वर पुरवण्या मागण्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. 1 लाखाच्या पुढं आता म्हणजे बजेटरी तरतूद नसताना 1 लाखाच्या पुढची योजना सरकारनं त्या ठिकाणी जाहीर केल्या नाही. आणि म्हणून हा महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या खाईत नेणारा, दिवाळखोरीकडे नेणारा हा शक्तिपीठ नको अशी आमची भूमिका आहे. ठीक आहे, आता शेवटचाच पर्याय आमचा. आम्ही पहिला मोर्चा कोल्हापूरमध्ये 1.5 वर्षापूर्वी काढला, राज्याची बैठक घेतली, आझाद मैदानावर एक मोर्चा काढला, विधिमंडळात विधानसभा असू दे, विधान परिषद असू दे, इथं आवाज उठवला. म्हणजे लोकशाहीतली जी शस्त्र आहेत ती सगळे आम्ही वापरलेली आहेत, परंतु दडपशाही, हुकुमशाही पद्धतीनं मी करणारच अशी भूमिका सरकारची प्रामुख्यानं दिसते. आणि मग किमान विठ्ठलाचं तरी ऐकावं, किमान विठ्ठलाचं तरी ऐकावं अशी आमची अपेक्षा असते.
काही शेतकऱ्यांचं ह्या महामार्गाला समर्थन असल्याचा दावा मुख्यमंत्री करते.
नाही, मी विधिमंडळात परवा सुद्धा पत्र दिलेलं आहे. 1000 शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे असं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ऑन the floor सांगितलेलं आहे. आम्हाला ते 1000 शेतकऱ्यांची नावं द्या, जाहीर होऊ देत नावं. 1000 शेतकरी कोण आहेत हे तर लोकांना कळू दे. म्हणजे आम्हाला सुद्धा कळेल आमच्याबरोबर असणारे शेतकरी नेमकं कोण आहेत. ज्यांच्या जमिनी जाणार आहेत ते आमच्याबरोबर आहेत, ज्यांच्या जमिनी जाणार नाहीत त्यांनी सह्या केल्या असतील तर त्याला काय अर्थ असणार?
हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग.